सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात चढाईसाठी अत्यंत कठीण श्रेणीत मानला आणि गणला जाणारा मोरोशीचा भैरवगड. हा मोरोशीचा भैरवगड पुण्यातील ॲडव्हेंचर जंक्शनच्या गिर्यारोहकांनी सर केलाय. मानसिंह चव्हाण, कृष्णा मरगळे, लोकेश नाईलकर आणि अनंता कोकरे या चौघांच्या टीमने ही मोहीम फत्ते केली. गडावर भगवा ध्वज फडकावत त्यांनी छत्रपती शिवरायांना मानवंदना करून अभिवादन केले. माळशेज घाट उतरल्यावर ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील मोरोशी गावच्या दक्षिणेस असलेल्या भैरवगडाशी अजस्त्र अशी भिंत दिसते. भूगर्भाच्या परिभाषेत अशा भिंतींना डाईक असं देखील संबोधलं जातं. पूर्व पश्चिम दिशेत पसरलेल्या या भिंतींची उंची पाहाल तर सुमारे 450 फूट इतकी आहे. ही अजस्त्र भिंतच भैरवगड म्हणून ओळखली जाते. या भिंतीवर पुढील बाजूने चढाई करत ॲडव्हेंचर जंक्शनच्या गिर्यारोहकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याला मानवंदना दिली आहे.